तो पैसा तुम्ही इन्व्हेस्ट करा कुठेतरी, तुम्हाला पुढे जाऊन त्याचा उपयोगच होणार नाही.
Invest करा.
लोन काढणं आणि नंतर नाही पे केलं तर मग कोण?
दोघांनाही तेवढाच त्रास
दोघांना त्रास होतो.
प्री वेडिंग हा काय फालतू खर्च आहे ना.
पूर्वीच 10 पैसे सुद्धा राहिलं नाही.
राहिलं नाही.
आणि तो अन्न लाखो टेस्टी होती.
मेहंदीचं डेकोरेशन, मग संगीतचं डेकोरेशन, मग हळदीचं डेकोरेशन.
लग्नात सगळ्यात जास्त वायफळ खर्च सध्या जेवणावर होतो.
अहो आता ती नवरदेव नवरी मंडपात त्या बलून मध्ये काय बसवता, ती गाडी काय, याला काय महत्व आहे?
महत्व आहे.
आणि नातेवाईक हे फक्त तुमच्या अक्षदा फेकापर्यंत येणार आहेत.
आपला अंथरून पाहूनच पाय पसरायला पाहिजे ना.
लग्न म्हणजे दोन अनोळखी व्यक्तींचं मिलन. लग्न म्हणजे आयुष्यातला सर्वात सुंदर क्षण. तर आज आपण नाशिककरांना विचारणार आहोत की लग्न आणि खर्च या विषयावर त्यांना काय वाटतं. नमस्कार, मी साहिल रंदे तुमचा MahaMoney सोशलच्या आमदानी आठवणी खर्चा रुपया या सेगमेंटमध्ये स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार.
लग्न झालं तुमचं?
हो.
किती वर्ष झाले?
11.
11. तुमचा?
13.
13. तेव्हा लग्नात किती खर्च झाला आठवतो?
साधारणतः 2-2.5 लाख रुपये.
2-2.5 लाख रुपये.
1-1.5 लाखामध्ये तर होऊन गेला
1.5 लाख. आता तुम्ही जेव्हा लग्न केलं आणि आत्ताचं जे लग्नाची पद्धत आहे त्यात काय फरक जाणवतो?
म्हणजे तेव्हाचे लग्न 101% चांगलं होतं, प्रेम होतं, माणुसकी होती, सर्व काम धंदे करायचे.
आता खूप नवीन ट्रेंड्स आलेत, म्हणजे प्री वेडिंग झालं, अजून केळवण झालं, ह्या प्रकारचे खूप सारे ट्रेंड आता.
खर्च वाढत चालले दिवसेंदिवस. परत वेगवेगळ्या हॉटेल्स, बेनिफिट हॉल्स. पहिले मंडपात लग्न व्हायचे, आता बेनिफिट हॉल आहे, AC आहे.
नदीवरून बैलगाड्यात पाणीचे ड्रम भरून आणायचे.
म्हणजे तेव्हा कामासाठी मानपान होता.
पहिले लग्न हौशीने व्हायचं, संस्कृती होती, सगळे म्हातारे वगैरे लोकांचं ऐकून व्यवस्थित करायचो.
आता जो खर्च होतो लग्नात लोकांचा, तर तो कितपत करावा, म्हणजे त्यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही, खर्च केला त्यापेक्षा मुलीला किंवा मुलाला त्यांना फ्युचरसाठी द्यायला तो जास्त सेव्हिंग्स करायला लागतो.
जसं जसं लोकांची परिस्थिती आहे त्या हिशोबाने लोक करतात. काही लोक फक्त माळा टाकून लग्न करतात, काही लोक 5 स्टार हॉटेलमध्ये लग्न करतात.
आता कसं झालंय माहिती का की एखाद्या वडिलांकडे पैसा नाहीये, पण त्या मुलीच्या हौसापायी ते खर्च करतात आणि त्याच्यामुळे मग इकॉनॉमिकली त्यांनाही प्रॉब्लेम होतो, तर दिखावा झाल्यासारखं होतं एक प्रकारे.
लोकांच्या आजकाल अपेक्षा असे झाले की देखावा खूप झालेला आहे. ॲक्च्युली लग्नाची जी मजा आहे ना ती नाही आहे.
आता जे लग्नाची पद्धत चालू होतं त्यात तुम्हाला काय वाटतं की लोन काढून लग्न करणं कितपत योग्य आहे, कर्ज काढून?
काही लोन काढणं आणि नंतर नाही पे केलं तर मग कोण?
दोघांनाही तेवढाच त्रास
दोघांना त्रास होतो.
लग्न फक्त एवढं असतं की आपल्या दोन जीवांचं आपण मिलन असतं.
मिलन करायचं.
जे जितकं आपली कॅपॅसिटी असते तेवढंच करायचं, लोन वगैरे घ्यायची गरजच नसते, कारण की आपल्या आयुष्यात ते भरण्यामध्येच जातं.
भरण्यामध्येच जातं.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
लोन काढून लग्न करायचं, मुलीचं असो किंवा मुलाचं असो, एक आई वडिलांनी पण तो विचार करायला पाहिजे आणि मुलांनी पण तो विचार करायलाच पाहिजे की आपल्या आई वडिलांची परिस्थिती काय आहे.
तुम्ही आत्ताच्या ज्या लग्नात जात असाल तर त्यात तुम्हाला असं कुठलं उदाहरण वाटतं की वायफळ खर्च होतो?
अहो, आता ती नवरदेव नवरी मंडपात त्या बलून मध्ये काय बसवता, ती गाडी काय, याला काय महत्व आहे?
महत्व आहे, ते तर आहे.
लग्नात सगळ्यात जास्त वायफळ खर्च सध्या जेवणावर होतो.
जेवणावर.
पंचपक्वानाचे ताटं, बुफे पद्धत, प्रचंड प्रमाणात नासधूस, फेक होते. कारण बघा, नोटा छापल्या जाऊ शकतात, अन्न निर्माण करायला कष्टच घ्यावे बरोबर आहे.
कष्टच घ्यावं लागतं.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है.
आता जर बघायला गेलं तर एक तर प्री वेडिंग 2-2 लाख रुपये भरतात आणि ते कॉस्ट्युम आणतात रेंटवर, मग ते सगळं खूप.
भरतात रेंटवर
जोर कशावर लावायचा? पाणीपुरी काय याच्यावरती, चायनीजवरती. इकडे कोणी ध्यान देत नाही आणि लोक इकडून घेतल्यावरती तिकडे पूर्ण जेवण घेऊन टाकतात आणि परत वेस्टेज घालतात.
वेस्टेज घालतात.
हा पैसा सगळा वेस्ट जातो.
सोशल मीडियाचं जे जग चालू आहे त्यामुळे लग्नाच्या खर्चावर परिणाम झाला असं वाटतं का?
हो, नक्कीच, नक्कीच झालेलं आहे.
खूप जास्त.
लोक कसं करतात आता इंस्टाग्रामवर लोक जसं बघतात तसंच करतात.
तसंच करतात.
पैसे इकडून आण, तिकडून आण, व्याजाने आण, लोकांकडनं घे, मित्र परिवारमध्ये यार लग्न येत होते पैसे तर मदत कर.
सोशल मीडियामुळे लग्नावर काही परिणाम तर नाही झाला, परंतु असं झालंय ना की सोशल मीडियामुळे सोपं झालंय. पत्रिका वाटायला पूर्वी दमछाक करावी लागायची. सोशल मीडियामुळे आता व्हॉट्सअपला पत्रिका पाठवून दिली की काम सोपं होतं.
सोपं होऊन जातं.
लोक कॉपी करताय आता सध्या. तू केलं म्हणून मला करावं असं वाटतं. नाही, तिच्या माझ्या मैत्रिणीच्या लग्नात असं झालं मग मला बी असंच करायचं.
असंच हवंय.
की तुम्ही जे सोशलमध्ये लाईफमध्ये जे चालू आहे ते लोकांना तुम्ही एवढं एक्सपोज करून दाखवतायत, तर ते जे गरीब मुलं मुली आहेत त्यांना त्या गोष्टींचा अपेक्षा पण वाढतात आणि त्यांच्या आई वडिलांनाही त्यांना असं म्हणजे त्यांना नाही म्हणता येत नाही आणि मुलांना ते सगळं हवं असतं.
त्यांच्याही अपेक्षा वाढतात किंवा त्यांनाही Destination Wedding हा पण एक ट्रेंड आलाय, त्यावर तुम्हाला काय वाटतं?
Destination Wedding हा जो आलाय नवीन गोष्ट, ती नवीनच्या पिढीशी योग्य बदल आहे, पण त्याच्यामध्ये थोडं व्यवस्थित खर्च लिमिटमध्ये केला तरी काही प्रॉब्लेम नाही करणार.
सुंदर होतं.
म्हणजे खरं सांगायचं तर माझं पण Destination Wedding झालं होतं, पण खूप लांब असून होतो गेलो.
पण त्यापेक्षा आपलं घराचं माहोल असतो एवढं लांब करण्यापेक्षा आणि लोकांना पण बोलून तिकडे कार बिन करण्याचं एवढं खर्च करायचं, त्यापेक्षा जे आहे त्याच्यातच.
हनीमूनसाठी तिकडे जा, नाही म्हणत नाही, पण लग्नासाठी ट्रिप तुम्ही मोठी करू शकता, पण लग्न म्हणून तिकडे काउंट करण्यात काही पॉईंटच नाही.
तिकडे जा, लग्न थोडक्यात करून ट्रिप मोठी करू शकता. पुढच्या 10 वर्षात तुम्हाला काय वाटतं पैशांच्या अनुषंगाने कसं असेल लग्न?
याच्यापेक्षा जास्त वाढणार, वाढतच जाणार आहे, काही कमी नाही होणार आहे.
वाढत जाणार,
अजून याच्यापेक्षा डबल शो ऑफ वगैरे होईल.
Show off होईल.
हा, तसं बघायला तर जशी पूर्वी पद्धत होती, शॉर्ट अँड स्वीट लग्न करा तुम्ही, भले पुढे जाऊन त्या पैशांचा उपयोग तुम्ही तुमच्या स्वतःसाठी करा. लोकांना दाखवण्यात ते पॉईंट
नाही, लोक आहे लग्नापुरते.
हा, लग्न लोक जेवण कसे बस जेवणासाठी लोक येणार आहे.
पुढच्या 10, कारण ह्या 10 आमच्या लग्नापासून आता भरपूर चेंज झालं, तेच पुढे चेंज होईल. घरातल्या घरातच सगळे कार्यक्रम होतील. मला नाही वाटत एवढा प्रोग्राम मोठे एवढं करतील लोक.
जे 10 वर्षात लग्नाचं तर काय म्हणजे मिनिंग्स आहेत का नाही तेच कळत नाही. होतं का मग फक्त दाखवण्यासाठी लग्न करतील, वर्ष दीड वर्ष राहतील, मग फक्त सोशल मीडियासाठी लग्न करतील की आम्हीही लग्न करू शकतो, आम्ही हे सगळं एन्जॉयमेंट करू शकतो आणि मग नंतर वेगळं बॉस.
आता पुढची जी येणारी पिढी आहे त्यांना तुमचा काय सल्ला राहील लग्नाच्या खर्चाबाबत आणि लग्नाबाबत?
जोडीदार निवडताना 10 वेळा विचार करावा. कारण हा एकदा निर्णय घेतला की परत तो आयुष्यभराचा तेवढा तो घातक पण असतो, कारण नंतर कळतं की यांच्यात ह्या चालीरीती आहेत, त्यांच्यात त्या चालीरीती आहेत.
आयुष्यातला सर्वात सुंदर आहे तर तेवढाच घातक पण असतो. आहे.
मी ते माझ्या नातवाला सांगितलं, तुला फोर व्हीलर घेऊन देईल वाटल्यास, पण लग्न साध्या पद्धतीने कर.
जेवढं आई वडिलांकडनं होतंय त्याच पद्धतीने आपल्या खर्चामध्ये जे बसतंय त्यातच करा.
बरोबर.
आणि ते तुम्ही अगदी घरात केलं तरी चालेल, हॉल वगैरे घेऊन केलं तरी चालेल, पण जे लोकांसाठी देखावा म्हणून तुम्ही जे रेसॉर्ट्स, डेस्टिनेशन वेडिंग्स वगैरे तुम्ही जे करताय तो वायफळ खर्च नको करूया.
वेडिंग्स वगैरे.
Thanks. Love you.
तर जेवढं कमीत कमी करता येईल तेवढं कमीत कमी करायचं आणि आपल्या भविष्यात तो पैसा वापरता यायला पाहिजे आपल्याला सेव्हिंग करून.
वापरता येईल. एक्झॅक्टली.
हा, तुम्ही सोन्यात गुंतवा, तुम्ही काय FD करा, आता म्युच्युअल फंडमध्ये भरपूर प्रकार आलेले आहेत.
SIP करा. बऱ्याच गोष्टी आहे इन्व्हेस्टमेंटसाठी.
खर्च कर्ज काढून तर करूच नाही, तुमच्या लिमिटमध्ये करा, त्यात सुद्धा आनंद घेता येतो.
त्यात सुद्धा साधेपणा,
साधेपणा सुद्धा अर्ध करतो, त्यातही खर्च करून तुम्ही आनंद घेऊ शकता सगळ्यांना.
पण लग्न टिकवा, लग्न टिकवा, कारण आता डायव्हर्सचे एवढे प्रमाण झाले की मुलां मुलीला इगो फार आहे.
टिकवा मेन ती गोष्ट आहे. भरपूर.
तर तुम्ही दोघांमध्ये असं बॉन्डिंग तयार करा की बाकीचं सगळं सोडून आपल्याला एकत्र राहायचंय हा जास्त विचार करा, याच्या पुढे त्याची गरज आहे.
जास्त विचार करा.
हे पैसे खर्च करण्यापेक्षा फ्युचर प्लॅनिंग करा.
फ्युचर प्लॅनिंगसाठी.
तुमचे मुलं बाळा होणार आहे, त्यांचं फ्युचर आहे.
एक्झॅक्टली.
आणि हाच बिझनेस किंवा हाच ज्याचं जो करल ते पुढं तसं चालत पाहिजे याची गॅरंटी नाही, कमी जास्त होत राहतं.
अतिशय सुंदर असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रतिसाद आपल्याला नाशिककरांकडून आज भेटले. काहींच्या मते अंथरूण पाहून पाय पसरावे, म्हणजे जेवढा आपण खर्च करू शकू तेवढाच लग्नात खर्च करावा. तर काहींच्या मते आपण खर्च करण्याची ताकद ठेवत असेल तर धूमधडाक्यातही लग्न करू शकतात. आणि काहींचं म्हणणं असंही आहे की आधीच्या काळात जे लग्न व्हायचे तर त्याच्यात साधेपण होतं, निखळ प्रेम होतं. आत्ता जे दिसतंय ते सगळं सोशल मीडियाच्या युगात चाललं आहे, त्याच्या ओघात भरपूर जास्त खर्च होतो. फोटोग्राफी असेल, सिनेमॅटोग्राफी असेल, त्यानंतर प्री वेडिंग असेल, त्या सगळ्याचा कुठेतरी भान ठेवून खर्च करावा आणि सेव्हिंगला प्राधान्य द्यावं, असंही बऱ्याच जणांचं मत आहे. तर तुम्हाला यावर काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि महामनी सोशलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.